लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असून शेवटच्या पाचव्या टप्प्यातील मतदान वीस मे रोजी होणार आहे. अशातच तेवीस भिवंडी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून उभे असलेले निलेश सांबरे यांना जनतेचा आणि विविध संघटनांचा पाठिंबा वाढत चालल्याचे चित्र दिसून येत आहे. रविवारी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष यांनी सुद्धा जिजाऊ संघटनेच्या निलेश सांबरे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. तसेच ठाकरे यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांना निलेश सांबरे यांना भिवंडी लोकसभा मतदारसंघात विजयी करून देण्याचे आवाहन केले. जिजाऊ संघटना maharashtra अध्यक्ष आणि अपक्ष उमेदवार निलेश सांबरे रविवारी बदलापूरमध्ये प्रचार दौऱ्यावर होते. यावेळी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश ठाकरे यांनी त्यांच्या पक्ष कार्यालयात निलेश सांबरे यांची भेट घेतली आणि सर्व प्रसार माध्यमांसमोर सांबरे यांना जाहीर पाठिंबा देण्याची घोषणा केली. ठाकरे यांच्या मते निलेश सांबरे हे जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून गोरगरीब जनतेसाठी अत्यंत मोलाचं कार्य करत आहे. तसेच आपण समविचारी असल्यामुळे सांबरे यांना पाठिंबा देत असल्याची माहिती त्यांनी दिली. ठाकरे यांनी निलेश सांबरे हे नवीन युगातील विकास पुरुष आहेत असे प्रतिपादन केले. सांबरे यांच्याकडे कोणतेही पद नसताना त्यांनी एवढे मोठे कार्य करून दाखवले आहे, तर खासदार झाल्यानंतर ते अनेक चमत्कार घडवून आणू शकतील असंही ठाकरे म्हणाले. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष यांचा पाठिंबा मिळाल्याने निलेश सांबरे यांना प्रचारात खूप मोलाची अशी आघाडी मिळाली आहे. ठाकरे यांच्यासारखे उच्चशिक्षित व्यक्ती जिजाऊ संघटनेसोबत जोडले गेल्याने संघटना आणखीन बळकट होईल असे ते म्हणाले.
आज मला बदलापूरमध्ये फिरत असताना खूप आनंद वाटला. एक उच्च शिक्षित ठाकरे साहेब, ज्यांचा भारतीय रिपब्लिकन पक्ष नावाचा पक्ष रजिस्टर आहे, त्याचा मोठ्या प्रमाणात काम राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष, त्याचं शिक्षणावरती, आरोग्यावरती किंवा इथे पन्नास टक्के कमीत कमी ते मोफत सेवा देतात सर्वांना.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष
असे उच्चभ्रू शिकलेले व्यक्ती आमच्याबरोबर ठाकरे साहेब आलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे. आणि नक्कीच सांगतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली लोकशाही, त्यातील लोकप्रतिनिधीचं काम जी समाजाची सेवा करणे. लोकप्रतिनिधी म्हणजे राजा नसतो, राजा असतो तो मायबाप जनता असते, मतदार असतो. त्या मतदारांच्या सेवेचं काम मी नक्कीच करेन. त्या महाराष्ट्रभरचा उशीर आहे, परंतु भिवंडी लोकसभेमध्ये येत्या पाच वर्षामध्ये पंचवीस सीबीएसई शाळा बांधेन, शंभर जिजाऊचे आरोग्य क्लिनिक करेन, शंभर ठिकाणी गरिबांच्या मुलांना पहिली ते दहावी फ्री कोचिंग क्लासेस करेन. या मतदारसंघातील कुठल्याही व्यक्तीचा नंबर इंजिनिअरिंगला किंवा डॉक्टरकीला लागला मेरिटनुसार आणि तिच्याकडे पैसे नसतील तर ती परिस्थिती पैसे भरून त्यांना शिक्षण पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल.
या भिवंडी लोकसभेचे लोकसभेचे धडाडीचे जे काही उमेदवार आहेत, यशस्वी असे विकास पुरुष आहेत निलेशजी सांबरे यांना मी माझ्या तमाम कार्यकर्त्यांना कळवू इच्छितो की आपल्या पक्षाचा मी त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
आता तमाम कार्यकर्त्यांना याबाबत मी चर्चा केलेली आहे, तरी सुद्धा आज माझे कार्यकर्ते असतील, तसेच या बदलापूर विभागामध्ये, मुरबाड विभागामध्ये, या भिवंडी विभागामध्ये सातत्याने बावीस वर्ष वकिली करत असताना अनेक पक्षां पक्षकारांचा जनसंपर्क आलेला आहे. अनेक गोरगरिबांची कामं मी केलेली आहेत. ज्याप्रमाणे निलेशजी सांबरे दादा आज गोरी गोरगरिबांसाठी वाहून देतात, तशीच माझी भूमिका आहे. माझ्याकडे जर कुठला पक्षकार आला तर पैशासाठी मी कधी त्याचं काम अडवून ठेवत नाही. अनेक तुम्ही क्लिप बघत असाल की मी ज्या ज्यावेळी यश यश संपादन केलं कोर्टाच्या माध्यमातून, तर मी त्या ठिकाणी ते शेअर केलेलं आहे. त्याच्यामुळे दादांची जे विचार आहेत ते विचार माझ्या माझ्या विचाराशी पटतात आणि त्यामुळे मी कार्यकर्त्यांना आव्हान करतो की आपल्याला अशा लोकप्रतिनिधीला या भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडून आणायचं आहे, जो लोकप्रतिनिधी गेली पंधरा वर्ष कुठल्याही प्रकारचं पद नसताना या ठिकाणी विकासाची कामं करत आहे. काय आहे जनतेच्या अपेक्षा? जनतेच्या माफक अपेक्षा आहेत की त्यांना आरोग्य पाहिजे. आरोग्यामध्ये जर आपण बघितलं तर आपण जिजाऊ संघटनेचं त्यांच्या विक्रमगड येथील जर ठिकाण दवाखान्यामध्ये जर आपण भेट दिली तर पत्रकारांना मी सांगेन की आपण त्या ठिकाणी जावं की ज्या पद्धतीने दादांनी काम केलेलं आहे, अगोदर काम केलेलं आहे. जी व्यक्ती कोणत्याही प्रकारचं पद नसताना जर आपल्या लोकांची सेवा करते तर ती व्यक्ती पद आल्यानंतर काय करेल, हाच फक्त एक विचार भिवंडी लोकसभा मतदारसंघातील लोकप्रतिनिधींनी करायचा आहे.